आम्हाला न्याय.
आज बार्शी तालुका धनगर समाजाच्या वतीनं शिवाजी चौक वैराग येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. गेले 15 दिवस झालं आमचे धनगर बांधव पंढरपूर येथे उपोषण करत आहेत. दीपक बोराडे व त्यांचे सहकारी यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे आणि आज संपूर्ण सकल धनगर समाजानं आज राज्यभर रास्ता रोको आंदोलन करावं आणि त्यांच्या ST आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा द्यावा, याकरिता आज सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांनी महाराष्ट्रभर रस्ता रोको केला. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही तालुक्याच्या वतीनं, बार्शी तालुक्याच्या वतीनं आणि वैराग भाग प्रातिनिधिक म्हणून वैराग येथे हा रस्ता रोको केला. आमची एवढीच मागणी आहे, ड आणि ध आणि रचा जो घोळ आत्तापर्यंत घातलेला आहे राज्य सरकारने, त्यात वेळ न दवडता 1956च्या सुधारणेचा जो काय निकष आता हाती आला आहे, सुप्रीम कोर्टाच्या निकालाने असेल किंवा जे धनगड म्हणून STचं आरक्षण दिलेला धनगर समाजातला आमचा एक बांधव असेल, पण ते सर्व खोटं असल्यानं ते सिद्ध झालं. ते रद्द करण्याची प्रथम आमची मागणी की ते धनगडचं जर आरक्षण रद्द झालं तर हे आमचं ST आरक्षणाचा लढा पुढे जायला मदत होती. तसं परवाच्या मंत्रिमंडळ बैठकीतला समाजाच्या कोर कमिटीमध्ये झालेला एक संदेश आमच्यापर्यंत पोहोचतोय. आणि आता आमची एवढीच मागणी आहे की ह्या सर्व गोष्टीचा सरकारने गांभीर्यानं विचार करून ST आरक्षणाचा जो GR काढण्याचा त्यांनी समाजाला शब्द दिला आहे, त्याची तातडीनं GR काढून अंमलबजावणी करावी, एवढीच एक आग्रही मागणी आमची समाजाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. आणि जर यातून या समाज बांधवांच्या जीविताला काही धोका झाला, काही विपरीत किंवा अघटित घडलं, तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील, हे एक समाजाच्या वतीनं आम्ही आपल्यासमोर मांडतो.
मराठा समाजाची भूमिका सांगा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज पंढरपूरला आपल्या धनगर समाजातील काही बांधव आमरण उपोषणासाठी बसले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आणि लवकरात लवकर ST आरक्षणाची, धनगर समाजाला ST आरक्षणामध्ये लवकरात लवकर सरकारने अंमलबजावणी करावी आणि लवकरात लवकर GR काढावा, यासाठी आम्ही सकल मराठा समाज वैराग बार्शी, मनोज जरांगे पाटील समर्थक, सोलापूर जिल्हा, अखंड सकल मराठा समाज महाराष्ट्र, आम्ही धनगर समाजाला उघडपणे जाहीर पाठिंबा देत आहोत.
ओके.
आज
बोलायचं आहे पहिलं, थांबा, एक एक मिनिट, एक मिनिट थांबा. हा, बोला.
पंढरपूर येथे मल्हार बंधू माऊली हरणावळ, दीपक बोराडे हे उपोषणाला बसलेले आहेत आणि आम्हाला जसं प्रपंच आहे, लेकरबाळ आहेत, त्यांना तशी लेकरबाळ आहेत आणि ते समाज आमच्या समाजासाठी आणि आमच्या समाजबंधूसाठी उपोषणाला बसलेले आहेत. तर आत्ता जेवढे जे आमचे मल्हार बंधू होते त्याच्यापेक्षा तिथं जाऊन त्यांना पाठिंबा देणं मल्हार बंधूंचा बाबा कर्तव्य आहे. त्याच्यामुळे मल्हार बंधूंनी तिथं जाऊन माऊली हरणावळ आणि दीपक बोराडे आणि इतर चार असे सहा जण बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा देऊन लवकरात लवकर राज्य सरकारकडून जसं आपलं एसटीचं आरक्षण मिळेल ह्याची प्रत्येक मल्हार बंधूंनी पवार समाज सगळ्या समाजाने तिथं जाऊन पाठिंबा देऊन सगळ्यांनी त्यांना ही प्रोत्साहन देऊन पवार एसटी आरक्षण मिळवून घेण्याचा प्रयत्न करावा, ही माझी मल्हार बंधूंना समाज कार्यकर्त्यांना सगळ्यांना कळकळी विनंती आहे.
ओके.